नमस्कार, बातमी JANTECHA KARNDHAR NEWS.
रयत सामाजिक प्रतिष्ठान संलग्न आजचा हे सहावा प्रोग्राम आहे, म्हणजे कोविडपासून रयत सामाजिक प्रतिष्ठान. रयत सामाजिक प्रतिष्ठान कार्यक्षेत्र पूर्ण महाराष्ट्रामध्ये नाहीतर बीडमध्ये तानेल्या भुकेलेल्या आणि तसेच इतर क्षेत्रामध्ये जयंती असो.
कैलासदादा पठारे, खर्षे साहेब, रोहिणी माने, संतोष दादायावरे, बाजीराव भाकणे, मोहित दीपक मुस्लिम. या कार्यक्रमाला दरवर्षीप्रमाणे यावर्षी खूप संख्या वाढलेली आहे आणि सामाजिक क्षेत्रामध्ये प्रत्येक आपल्या जीवात अंग झोकून काम करणाऱ्या अशा सामाजिक क्षेत्रामधल्या कार्यकर्त्यांकडून महाराष्ट्राच्या त्याच्या रजिस्ट्रार असो, हिंदी उद्योग, उद्योग, आशा अंगणवाडी, आरोग्य.
कारण हा या पुरस्कार सोहळ्यामध्ये आपल्या महाराष्ट्रातील महाराष्ट्राच्या बाहेरून जे समाजसेवेचे चांगले चांगले कार्य करतात, लोकांपर्यंत वर्षभर पोहोचवतात, आपला आपला योगदान देतात, त्या सर्वांसाठी ही सामाजिक संस्था म्हणजे रयत सामाजिक संस्था आपल्यासमोर माने सर आणि अध्यक्ष माझी वहिनी रोहिणीताई यांच्या विचाराने व यांच्या सर्व यांच्या ही स्थापना झालेली रयत सामाजिक संस्था आहे. मी माझ्याकडून व माझ्या मुंबईच्या सर्व माझ्या कलाकारांकडून या संस्थेला खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि या खूप खूप अभिनंदन. मी आपल्याला एक आवाहन करतो की या संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांसाठी एक जोरदार टाळ्या होऊ द्या.
रयत सामाजिक प्रतिष्ठानचा पुरस्कार घेऊन आपला गौरव या ठिकाणी होत आहे. अठरा. रजिस्ट्रार.